नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की व्यक्तिमत्व विकासाच्या काही गोष्टी ज्या म्हणजे strong personality, positive attitude हा आपल्यामध्ये निर्माण कसा करायचा त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनल जर नवीन असेल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जीवनामध्ये बऱ्याचदा आपल्याला attitude personality असणारे व्यक्तिमत्व बऱ्याचदा एक आकर्षक व्यक्तिमत्व असतं. आपण म्हणतो त्या व्यक्तीमध्ये काय ॲटिट्यूड आहे, जगण्याचा ॲटिट्यूड आहे, वागण्याचा ॲटिट्यूड आहे, तिची एक भारदस्त अशी पर्सनॅलिटी आपल्या मनामध्ये भरून जाते आणि आपल्याही मनामध्ये कुठे ते उत्सुकता निर्माण होते स्वतःमध्ये बदल करण्याची, की काश आपण म्हणतो ना कदाचित माझी पर्सनॅलिटी अशी असायला हवी होती. स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असं व्यक्तिमत्व जर घडवायचं असेल तर मग त्यासाठी काय गोष्टी कराव्या लागतील? एखादं असं भारदस्त असं ॲटिट्यूड पर्सनॅलिटी जर आपण पाहिली तर आपलं एक लक्ष म्हणतो ना आपण, अट्रॅक्ट होतो आपण अशा व्यक्तींकडे, लगेच आपल्या लक्षात येतं की काय ॲटिट्यूड पर्सनॅलिटीचे व्यक्तिमत्व आहे ते. कदाचित आपण आपलं असं व्यक्तिमत्व आपण का घडू शकत नाही? तर प्रत्येकामध्ये एक ॲटिट्यूड, एक स्ट्रॉंग अशी पर्सनॅलिटी बिल्ड करण्याची ताकद असते. त्यासाठी आपल्या जीवनामध्ये काही बदल करण्याची आपल्याला आवश्यकता असते. ते बदल आज आपण जाणून घेणार आहोत. एक व्यक्तिमत्व, भारदस्त व्यक्तिमत्व विकासाच्या काही गोष्टी असतात, त्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्या आत्मसात करायच्या आहेत. फक्त जाणून ऐकून सोडून द्यायच्या नाहीयेत. तर त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्याचा अवलंब करायचा आहे, तरच आपली एक पर्सनॅलिटी आपण म्हणतो ना भारदस्त, स्वतःमध्ये बदल, ॲटिट्यूड पर्सनॅलिटी म्हणतो आपण, जेणेकरून लोक आपल्याकडे आकर्षले जातील, आकर्षित होतील आणि आपल्याला एक स्ट्रॉंग असं आपलं व्यक्तिमत्व आपल्याला दाखवता येईल, घडवता येईल. त्यासाठी आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व असणारं असं व्यक्तिमत्व, ॲटिट्यूड आपण म्हणतो त्याला, स्ट्रॉंग आणि ॲटिट्यूड असणारं व्यक्तिमत्व जर घडवायचं असेल तुम्हाला, जर तुम्हालाही असं वाटत असेल ना की ती व्यक्ती किती स्ट्रॉंग राहते, ती व्यक्ती किती ॲटिट्यूडने वागते, तिच्या जीवनामध्ये ती खूप असं तिचं व्यक्तिमत्व भारदस्त दिसतं, मग अशा व्यक्ती ह्या सहज घडतात का किंवा त्यांच्यामध्ये हे बदल सहज येतात का? तर नाही. अशा काही गोष्टी असतात की त्यांनी त्यांच्यामध्ये त्या बदललेल्या असतात. मग तुम्हालाही जर तुमचं व्यक्तिमत्व स्ट्रॉंग आणि ॲटिट्यूड पर्सनॅलिटी असं जर दाखवायचं असेल किंवा असं जर स्वतःमध्ये काहीतरी असं आपण म्हणतो ना जीवनामध्ये भारदस्त व्यक्तिमत्व जर घडवायचं असेल तर काही गोष्टी त्या जाणून घेणं गरजेचं असतं आणि त्या गोष्टी अंमलात आणणंही गरजेचं असतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ थोडक्यातच होईल, पण त्या गोष्टी जीवनामध्ये स्वतःमध्ये बदल करण्यासाठी ह्या खूप महत्वाच्या आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती रस्त्यावरून चाललेली असते किंवा खूप सारी गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमात जातो पहा, तेव्हा आपल्याला एक स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व असलेली, ॲटिट्यूड असलेली व्यक्तिमत्व कुणी ना कुणी अशी पाहायला नक्कीच मिळते आणि ती भारदस्त व्यक्तिमत्व असलेलं ते आपल्याला सगळ्यांमध्ये उठावदार दिसतं. आपल्या मनात विचार येतो का व्यक्तिमत्व आहे ना, प्रत्येकाच्या नजरा त्या व्यक्तीकडे खेळलेल्या असतात. नेमकं त्या व्यक्तीने स्वतःमध्ये काय असे चेंजेस केलेले असतात की ती व्यक्ती सर्वांमध्ये वेगळी उठावदार दिसते, स्वतःला खूप स्ट्रॉंग दाखवते ती व्यक्ती, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्या व्यक्तीमध्ये भरलेला असतो. मग हा ॲटिट्यूड, ही पर्सनॅलिटी सहज आलेली असते का? तर नाही ना. त्यासाठी काही चेंजेस केलेले असतील, त्या व्यक्तीने जीवनामध्ये काहीतरी संघर्ष केला असेल, काहीतरी स्वतःमध्ये बदल केला असेल, स्वतःला काहीतरी असं दाखवलं असेल, घडवलं असेल, काहीतरी सवय लावून घेतल्या असतील, ज्या सवयी आज आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. एक व्यक्तिमत्व विकासाच्या काही गोष्टी असतात, त्या बदलणं किती गरजेचं असतं जेणेकरून त्रासदायक आयुष्यापासून आपण दूर राहू शकू. तर अशा गोष्टी जाणून घेण्यासाठी, एक व्यक्तिमत्व स्ट्रॉंग पर्सनॅलिटी बिल्ड करण्यासाठी आपल्याला जीवनामध्ये काय गोष्टी करायच्या आवश्यक वाटतात, त्या गोष्टी जर आपण केल्या, त्या जीवनामध्ये अवलंबल्या ना, तर आपण आपल्या जीवनामध्ये एक आनंददायक सकारात्मक प्रवास आपल्या जीवनाचा नक्की करू शकतो. आणि आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर जर आपण फोकस करू शकलो ना, तर आपल्या जीवनावरती आपण नक्कीच एक यशस्वी असं आपलं जीवन आपण जगू शकतो. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर thoughts या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. सेल्फ चेंजेस, self respect अनेक विषय जीवनामध्ये मी बऱ्याचदा विषयांवरती बोलते, कारण की खरंच आवश्यक असतात. एक व्यक्तिमत्व बदलण्यासाठी, घडवण्यासाठी जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन हा खूप महत्वाचा असतो. तर अशा या व्यक्तिमत्व विकासाच्या गोष्टी, strong personality, attitude personality, आपल्या आयुष्यामध्ये व्यक्तिमत्व हे फार महत्वाचं असतं. व्यक्तिमत्वावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. व्यक्तिमत्व विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोन हा खूप महत्वाचा असतो. यामुळे काय होतं, आयुष्यामध्ये करिअर असो, यश मिळवणं असो, लोकांमध्ये आपला आदर वाढवणं असो किंवा आयुष्यात वेगाने पुढे जाणं असो. कधी कधी काय होतं, लोकांमुळे आपला आत्मविश्वास हा कमी होतो, भीती, दबाव यामुळे आयुष्य कुठेतरी मागे पडतं. या सर्व गोष्टींमुळे लोक स्वतःला दुसऱ्यांसमोर आपण कमकुवत दाखवतो. अशा परिस्थितीत अशा काही गोष्टी असतात, सकारात्मक गोष्टी पाळणं गरजेचं असतं, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स आपण स्वतः निर्माण करू शकतो. सर्वात प्रथम काय करायचं, वाईट बोलणारे लोक जे असतात, जे लोक बघा आपल्याबद्दल सतत वाईट बोलतात, अशा लोकांना आपण बदलू शकत नाही, त्यांना बदलणं कठीण असतं खरं तर. मग अशा लोकांशी बोलणं कमी करू शकतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकतो, स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकतो. जे लोक फक्त तुमच्याबद्दल नकारात्मक चुकीचं बोलतात त्यांच्याबद्दल विचारच करायचा नाही, सोडून द्यायचं अशा लोकांचा विचार करणं. वाईट बोलून किंवा वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांच्या वाईट बोलण्याने बऱ्याचदा आपल्याला वाईट वाटतं, एखादा मस्करी करून जातो, वाईट काहीतरी टोचून बोलून जातो, त्यामुळे आपण विचार करत बसतो. अशा गोष्टींचा विचार फार करायचा नाही. आपल्यामध्ये काही कमतरता आहे असं जाणू द्यायचं नाही. या जगात कोणतीच अशी परिपूर्ण व्यक्ती नाही की जी अशी स्वतःला नकारात्मकतेपासून दूर ठेवलेले आहे, काहीतरी नकारात्मकता तिच्यामध्ये असते. सर्वात प्रथम तिसरा मुद्दा म्हणजे चुका मान्य करायला शिका. चूक ही माणसाकडून होते. एखादी चूक जर झाली असेल तर इतरांवर लादत बसू नका, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्या, पळकुटेपणा करू नका. यामुळे काय होतं, तुम्ही जीवनामध्ये पुढे जाल.
कधी तुम्ही जर खोटे असाल, खोटे वागत असाल तर तितकेच लोक तुमच्यासोबत असणार आहेत. पण जर तुम्ही खरे असाल, नेहमी खरं वागण्याची जिद्द ठेवता ना तुम्ही, तर मोजकेच लोक तुमच्यासोबत पण खरे लोक असतील आणि ते तुमच्या हक्काचे असतील. तुमच्या कामाची लाज बाळगू नका. लोक फुकटात तुमच्या टेबलावर जेवण करून देणार नाहीत किंवा त्याचं बिलही देणार नाही. त्यामुळे जे काही करत आहात ते अभिमानाने करा, स्वाभिमानाने करा, त्याची लाज बाळगू नका. 5 वर्षानंतर जेव्हा तुम्ही स्वतः अशा काही गोष्टींवरती हसाल, जी गोष्ट सहज उपलब्ध झालेली असेल, त्यासाठी तुम्ही खूप काही गोष्टी मागे सोडल्या असेल. जेव्हा तुम्ही रडत होता त्या गोष्टींसाठी तेव्हा तुम्ही हसाल की किती सहज सगळं बरं झालंय. तुमचा मार्ग जर तुमच्या मित्रांपेक्षा वेगळा असेल तर असू द्या, प्रत्येकाचा मार्ग एकसारखा नसतो, त्याच्यासारखाच मार्ग अवलंबायची गरज अजिबात नसते. नको त्या लोकांना इमोशन्स दाखवणं बंद करा, गुपित सांगणं बंद करा, शार्क माशासारखं वागू नका की स्वतःहून स्वतःचं रक्त दाखवा आणि ते सगळे तुमचं रक्त प्यायला तयार असतील. एखाद्या व्यक्तीपासून दूर राहिल्याने एकतर आपल्याला त्याची जाणीव होते किंवा मग त्या व्यक्तीपासून दूर राहिल्यामुळे त्या व्यक्तीवरचं प्रेम, त्या व्यक्तीवरचं किंवा त्या व्यक्तीपासून दूर राहिल्यानंतर मिळणारी शांतता, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. तसेच प्रॉब्लेम्स तुम्ही कोणाला सांगत बसू नका. जीवनामध्ये प्रत्येकाच्या प्रॉब्लेम्स असतात, कारण प्रत्येकासमोर हसणारा व्यक्ती हा आपला मित्रच असू शकतो असं नाही, तो शत्रूही असू शकतो. काही लोक बदलतात म्हणून तुम्ही स्वतःला नावं ठेवली किंवा काही लोक आपल्याला नावं ठेवतात, काही लोक पुढे जातात, तुमच्यासाठी आनंदीही होतात. मग अशा लोकांना ओळखायला शिका. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की तुम्ही नेहमीच बरोबर असाल तर तुम्ही चुकीचे आहात. आयुष्यामध्ये तुम्ही काहीही करू शकणार नाही जर हा ॲटिट्यूड ठेवला तर. हा कुठेतरी अहंकार असतो. तुमच्याकडे जे काही आहे प्रेम नाही तर ते गमावलं असेल तुम्ही केलेलं प्रेम, यात फक्त तुम्हाला त्रासच असेल. मूर्ख माणसाला कधीही त्याची चूक सांगत बसू नका. मूर्ख माणसं हा तुमचा द्वेषच करणार आहे. शहाणी माणसांची चूक त्याला सांगा, तो नक्कीच तुमचं कौतुक करेल, त्यात सुधारणाही करेल. समोरच्या व्यक्तीला कधीही बदलायला जाऊ नका, तो जसं आहे तसं त्याला स्वीकारा. ती व्यक्ती आपली कधीच नसते, कारण तुम्ही त्याला बदलायला जर जाल ना तर तो तुमचं जे काही व्यक्तिमत्व किंवा तुमचं जे काही नातं आहे ना ते तुम्ही स्वतःच गमावून बसाल. अशी लोक कधीच स्वतःची चुका मान्य करत नाही, अशा लोकांना बदलायला जाऊ नका. तर अशा अनेक गोष्टी स्वतःच्या विकासासाठी, सकारात्मक बदल घडवण्यासाठी जीवनामध्ये आवश्यक असतात. Strong personality, attitude personality ही सहज उपलब्ध होत नसते. त्याच्यासाठी स्वतःमध्ये काही बदल घडवायचे असतात, वाईट लोकांना दूर ठेवायचं असतं, स्वतःवरती फोकस करायचं असतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे स्वतःची पर्सनॅलिटी घडवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं, लोक काय म्हणतात, कोण काय बोलतं, आपल्याबद्दल इतरत्र काय सुरू आहे हे जाणून घ्यायला जाऊ नका. आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आपण कसे आहोत, आपल्याला कसं जगायचं आहे यावर फोकस करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन व्हिडिओला घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.